चिंचोली या गावाच्या लगत असलेल्या एका शेतातील विहिरीतून पाणी काढण्यासाठी गेलेल्या 20 वर्षीय तरुणीचा शेतविहिरीत बुडून मृत्यू झाला. ही घटना दिनांक 25 february मंगळवार रोजी सायंकाळी घडली होती. मात्र हा प्रकार बुधवार दिनांक 26 february रोजी उघडकीस आला. तरुणी घरी परत आली नाही म्हणून कुटुंबाच्या लोकांनी शेताकडे जाऊन पाहिले असते विहिरीजवळ हंडा आणि गुंडा पडलेला होता. तेव्हा तातडीने पोलिसांना माहिती दिली व नागरिकांना माहिती दिली व या तरुणीला खोल पाण्यातून बुधवार दिनांक 26 february रोजी दुपारी 2 वाजता बाहेर काढण्यात आले आणि तेथून yawal ग्रामीण रुग्णालयात नेण्यात येत आहे व पोलिसात अकस्मात मृत्यूची नोंद घेण्याचे काम सुरू आहे. चिंचोली या गावातील रहिवासी प्रज्ञा सुरेश साळुंके वय 20 वर्ष ही तरुणी गावालगत बकऱ्यांच्या शेडमध्ये बकऱ्यांना पाणी पाजण्यासाठी गेली होती. मंगळवारी सायंकाळी ती तिथे गेली होती व हंडा आणि गुंडा घेऊन ती या बकऱ्यांच्या शेडच्या लगत असलेल्या भागवत रामचंद्र पाटील यांच्या शेतविहिरीजवळ गेली आणि पाणी भरत असताना तिचा पाय घसरला आणि ती विहिरीत बुडाली. हा प्रकार बुधवारी कुटुंबियांच्या निदर्शनास आला. रात्री तरुणी परत आली नाही म्हणून शोधाशोध सुरू झाल्यानंतर सदर विहिरीजवळ हंडा आणि गुंडा दिसून आला. मग त्यांनी विहिरीत शोध घेण्याचा प्रयत्न सुरू केला. याबाबत तातडीने गावाचे पोलीस पाटील राकेश साठे यांना माहिती देण्यात आली. त्यांनी यावलचे पोलीस निरीक्षक प्रदीप ठाकूर यांना माहिती दिल्यानंतर घटनास्थळी पोलीस हवालदार संदीप सूर्यवंशी, किशोर परदेशी हे पथकासह दाखल झाले. विहिरीत प्रचंड पाणी असल्यामुळे त्यांनी चोपडा तालुक्यातील वरगव्हाण येथून पाणबुडी कॅमेरे मागवले आणि नंतर खोल पाण्यात पाणबुडी कॅमेरे टाकल्यानंतर ही तरुणी तळाशी दिसून आली. तेव्हा शर्थीचे प्रयत्न केल्यानंतर या तरुणीला बुधवारी दुपारी विहिरीतून बाहेर काढण्यात आले. सदर तरुणीला विहिरीतून बाहेर काढण्यासाठी चिंचोलीचे सरपंच अनिल साळुंके, पोलीस पाटील राकेश साठे, ग्रामपंचायत सदस्य मुकेश साळुंके, ग्रामपंचायतचे शिपाई प्रशांत कोळी, माजी उपसरपंच प्रभाकर साळुंके सह आदींनी मदत केली. मृतदेह विहिरीतून काढल्यानंतर yawal ग्रामीण रुग्णालयात आणण्यात आला आहे. तर या प्रकरणी yawal पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूच्या नोंद घेण्याचे काम सुरू आहे.
हा, हे त्याला आता जमा करत नाही, त्यांना सोडत होते. अरे एक बांधलेलं आहे का काय? हा, तो पोरगा दम दम त्याचा आलाय तो पोरा.
मग ती शंकरांची जेव्हा आई बघ बाजार करून 7:30 घ्या ती तर बहीण म्हणे का बहीण बकऱ्यांना पाणी आले अर्धा अर्धा की जायला. मग तिकडनं तेव्हा हे पाहायला गेले तेव्हा टाईम झाला का बा बहीण बुवा 7, 7:30. तिकडच्या घरी.